वीस गुंठ्याचा टमाटाचा प्लॉट केलेला आहे बरेच सल्लागारांनी सांगितलं होतं की तुम्ही टमाटा लावून नका नाहीये तरीही मी चार हजार रुपयाची लागण केली मला आतापर्यंत नमस्कार मित्रांनो माझे नाव ज्ञानेश्वर आत्मारा परकर आम्ही वीस गुंठ्याचा टमाटाचा प्लॉट केलेला आहे ज्या वेळेस मी एप्रिलमध्ये टमाटाची लागण करताना मला बरेच शेतकऱ्यांनी किंवा बरेच सल्लागारांनी सांगितलं होतं की तुम्ही टमाटा लावून नका टमाट्याला भाव वाहणार नाहीये तरीही मी चार हजार रुपयाची लागण केली वीस गुंट्यामध्ये सहा फुटाचा हा बेड आहे शाहू हे व्हरायटी आहे मला आतापर्यंत ह्या टमाट्यातून तीनशे पन्नास कॅरेट माल हा मार्केटमध्ये बाजारपेठेमध्ये गेलेला आहे मला तीनशे पन्नास कॅरेटमधून मला दोन लाख सत्तर हजार रुपये मला निवल नप्पा नपाच्यामध्ये राहिलेला आहे अजून पण माझ्या प्लॉटमध्ये शंभर ते दीडशे कॅरेट अजून टमाटा निघू शकतो आणि मला याला फक्त चाळीस ते पन्नास हजार रुपये खर्च आलेला आहे वीस गुंठ्यासाठी आणि हा मजूर अभावी मी हा प्लॉट बांधून घेतला नाहीये कारण मजूर जास्त रोजगार वाढल्यामुळे मी हा मल्चिंग टाकून केल्यामुळे हा मला बांधाची पण काय गरज पडलेली नाहीये ह्या टमाट्या तुम्हाला चांगला भरघोस उत्पन्न निघालेला आहे आणि शाहू व्हरायटी हे चांगली मार्केटमध्ये मार्केट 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 दोन रुपयाला जास्तच मिळतात त्याच्यामुळे सर्व शेतकऱ्यांना बंधूंना एकच सांगू शकतो की हा शाहू व्हरायटी असते व्हरायटी आहे आणि हा टमाटा तुम्ही लावला तुम्हाला ह्याचं चांगलं उत्पन्न निघतं आणि निवळ नफाही चांगला राहतो तुम्हाला खर्च कमी येतो आणि सर्वात बांधूनचा टमाटा घेतात आधी उत्तम तुम्हाला ह्याच्यातून अजून जास्त नफा मिळतोय माझ्या मजत्रा मी प्लॉट बांधून घेतला ना ह्याला चांगले पैसे मिळतात सर्व शेतकरी बंधूंनी एकच सांगू शकतो की तुम्ही टमाटा ता लावत असताना शाहू वराटी निवडले पाहिजे शाहू वराटी ही चांगली आहे उत्पन्नासाठी भरपूर आहे एका झाडाला सात ते आठ किलो माल शकतो आता आरामसेचे रेट मार्केटमध्ये तीस पस्तीस चाळीस पन्नास पर्यंत रेट चालू आहे ह्याचा हे म्हणजे एक आपलं वीस किलो वीस बावीस किलोचं कॅरेट बसतं आपल्याला हजार बाराशे रुपयापर्यंत गेलेला आहे माझा आणि ह्याला सर्व रेट चांगला आहे हे जर दोनशे रुपये ना दहा रुपये किलो जर गेलं तर टमाटो परवडतो राहिलेले माझ्या अंदाजाने एक लाखाचा टमाटा होईल राहिलेले माझ्या अंदाजाने एक शंभर ते दीडशे टमाटो आरामशे निघू शकतो एक हजार रुपये प्रमाण जर पकडलं तर एक लाख दीड लाख रुपये आरामशे मिळतात